खूप आता दमलो बाई हिच्यासाठी शॉपिंग करून करून. सर्व दुकानात आले, हिला कुठल्या दुकानात ड्रेसच नाही पसंत येत. तर समोर हा आता फ्लोरल म्हणून नवीन शॉप उघडलेला आहे, तर याच्यात जाऊन हिच्यासाठी एक छान असा ड्रेस बघूया. खूप छान छान असे ड्रेस बघतात, हिच्यासाठी एक ड्रेस या दुकानात बघूया.
ड्रेस का?
अ, एक ड्रेस दाखवा माझ्या मुलीसाठी. मीडियम साईज वगैरे.
हा बघ किती छान आहे, आवडतो का तुला? हा बघ पिंकी कलर किती छान आहे, तुला आवडतो का बघ. दुसरा दाखव. हा बघ किती छान आहे.
या इकडे.
अरे तिकडे पण ड्रेस आहेत, चला मग तिकडे बघूया. बघ हा तुला आवडतो का?
नेट में वगैरह ये चीज़ वगैरह मस्त है, पैटर्न भी अच्छा
हा ग्रीन कलर और दिखाइए.
याला पसंतच पडत नाही. किती किती फिरवते ये तू.
किती थांबवली, किती दुकानं काढली या मुलीने.
है, अच्छा
नहीं बॉस, यहाँ पे नहीं, सही नहीं लग रहा है.
ऊपर देख लीजिए ना, ऊपर भी है वगैरह.
हाँ, दिखा दिया ना ऊपर. ड्रेस आहे छान छान, याला पसंत पडत नाही ना पण.
हा छान आहे, पण हिला पसंत नाही पडत ते. आपण घागरा किती सुंदर आहे आणि या घागरावरची चोली पण किती सुंदर आहे बघ. आवडला का हा कलर?
इसमें और
हा नाही
नाहीच म्हणते.
दुपट्टा वगैरह भी इसका है
दुसरा कलर दिखाइए.
सर, साड़ी पैटर्न वगैरह
आता म्हणते हा कलर माझ्याकडे आहे. बघा बघा ना
पैटर्न बहुत अच्छा है,
त्याला
तुम्ही किती छान असे कलर आणि किती छान असं वर्क आहे.
पैटर्न अच्छा है, ब्लाउज का भी पैटर्न डिफरेंट है.
ते नाही का सगळं?
रेडीमेड.
साड़ी में चलेगा तो ब्लाउज वगैरह फुल हैवी रहेगा इसका।
हा, याचं वर्क पण भारी आहे बघा हो.
आहे छान.
छान आहे, पण हिला पसंत पडेल तेव्हा ना.
छान. मस्त फ्रील वाढेल ना.
हम्म, छान फ्रील वगैरे मारलेली आहे.
पैटर्न अच्छा है.
असं पंजाबी ड्रेस टाईप चालेल का तुला?
पंजाबी ड्रेस चालेल.
वन पीस वगैरह भी.
हा.
चला मग तिकडे बघूया पंजाबीमध्ये पंजाबी ड्रेस.
इधर देख लीजिए, सामने इधर सामने देखिए.
चांगलं.
ये इसमें दुपट्टा, दुपट्टा भी इसमें फैंसी
खूप छान कसा दिसतो बघ, मस्त. बघ तुला आवडतो का?
हे याला काय बोलत तुला ते?
ऐसा नेक में वर्क वगैरह में पीस अच्छा भी है.
आपण बघ.
ये जैकेट वाला,
आता जॅकेट वाला आहे.
यांच्याकडे कपड्यांची व्हरायटी खरंच खूप छान छान आहे पण.
ये इसका जैकेट है.
हा, कपडे तर खूप छान आहे. मला तर अशा आवडले का असं वाटतं का स्वतःसाठी पण एक ड्रेस घ्यावा.
घेऊया की.
घेऊ ना.
ये पैटर्न देखो, ये भी डिफरेंट है और बहुत चल रहा है.
बघ किती मस्त छान.
वा, नाईस.
पैटर्न बहुत अच्छा है, लगा के देखो अच्छा लगेगा.
बघू कसा दिसतो अंगाला लावून. बघाव किती छान असा दिसतो. आवडला काय ग तुला?
ती सारखं टक्कच करते, तुला आवडतच नाहीये.
आवडतच नाही.
तिच्या डोक्यात बसलेलं काहीतरी आहे म्हणून ते करते.
एक ये आपको भी ये कलर पसंद रहेगा तो वो भी बताओ, वो दिखा दो ऐसे कलर.
हा, तुला कुठला कलर आवडत असेल
ये भी मस्त है,
ती ग्रीन ग्रीन ब्लू असं कलरचं हे बोलत होती.
तो पण सांग. हा, तिला जास्त
ये भी अच्छा पीस फुल
हा हा केवढा भारी वाटतो बघ.
तिला जास्त हा पण सुंदर वाटते.
वर्क ट्रेडिशनल
उसे ग्रीन कलर ज्यादा पसंद है तो ग्रीन कलर में दिखाइए.
तुमचा याच्याकडे हा कलर आहे ना पण. त्या
ग्रीन में एक ये देखिए, बहुत मस्त पीस है, पैटर्न भी अच्छा है, पीस भी डिफरेंट है.
हे पण भारी वाटते बघ.
बघ हा कसं वाटतं.
ये देखो
मस्त आहे.
हा हा जे आवडायलाच पाहिजे आहे ना, आवडलं ना?
पीस बहुत प्यारा है, पहनने के बाद लुक अच्छा आएगा उसका.
मस्त वाटते.
बघ ना, आता माझ्यासाठी पण साडी घेतली, त्या साडीवर पण आपली मॅचिंग होऊन जाईल लग्नासाठी.
मॅचिंग होईल ना? हो ना.
छान आहे, मला तर आवडला. आवडला का तुला? शेवटी पसंत केलाच ड्रेस.
ये
अरे रेडी ना.
ड्रेस खूप आवडला. हा, शेवटी आवडला.
आवडला ना?
हा, छान दिसतो, मस्त कलर दिसतो.
छान, मस्त दिसत
हम्म.
खरंच. म्हणजे तू एवढा वेळ घालवलास पण ड्रेस खरंच खूप छान पसंत केलास.
चॉइस भी बहुत हैवी है, कलर वगैरह भी अच्छा लग रहा है, मस्त है.
हम्म.
है ना, बहुत अच्छा लगा.
तर दुकानात या, खूप छान छान असे सुंदर ड्रेस आहेत आणि दहा टक्के डिस्काउंट देतात आणि आणि आमच्या चॅनलचं जर नाव सांगून आले तर पंधरा टक्के डिस्काउंट मिळणार, तर जरूर या.
Thank you. आम्ही आपल्या दुकानात आलो आणि आम्हाला पनवेलमध्ये पूर्ण कुठे कपडे नाही भेटले आणि आमची पसंत ते इथे मिळाले आणि thank you.
आइए नेक्स्ट टाइम अपने पास सब क्वालिटी वगैरह डिफरेंट ही मिलेगा एकदम.
तर पनवेलमधील फर्स्ट ट्रेंडिंग कपड्यांचं दुकान आहे हे आणि इथं सर्व प्रकारच्या कपड्यांच्या व्हरायटी अतिशय सुंदर असे लग्न सराईसाठी तर सुंदर असे सर्व प्रकारचे वन पीस, घागरा, पंजाबी सूट सर्व कपडे मिळतात. तर जरूर या दुकानाला भेट द्या.
Mm-hmm. Mm-hmm. La la la, hey hey hey. Mm-hmm. You are mine. Mm-hmm. La la la, hey hey hey. Say you're mine.
What do you think?
पियू बोले पिया बोले, हम्म, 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 जानू ना जिया डोले हौले हौले, क्यों ये डोले जानू ना.
Not bad. अब ये सुनो.
दिल की जो बातें हैं, बातें जो दिल की हैं,
दिल ही में रखना पिया,
लब तो ना खोलूं मैं, खोलूं ना लब तो पर।
आंखों से सब कह दिया. पियू बोले पिया बोले, क्या ये बोले जानू ना.